नमस्कार शेतकरी मित्रांनो, Maratha tiger news या यूट्यूब चॅनलवरतून आपण रोज चालू बाजारभावाचे ताजे अपडेट जाणून घेत असतो. तर आज सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी बघणार आहोत आजचे ताजे बाजारभाव. परंतु त्या अगोदर आपण आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर यूट्यूबला जाऊन Maratha tiger news या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि जाणून घ्या रोजचे घरबसल्या आपल्या मोबाईलवरती ताजे बाजारभाव अपडेट. चला तर बघूया आज कुठल्या बाजार समितीमध्ये सोयाबीन पिकाला मिळाला आहे जास्ती बाजारभाव. तर आज पहिली बाजार समिती आहे लासलगाव विंचूर आणि लासलगाव विंचूर बाजार समितीमध्ये आवक आहे 85 क्विंटल, कमीत कमी दर 3000 रुपये, जास्तीचा दर 4300 रुपये, सर्वसाधारण दर 4300 रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. यानंतर बाजार समिती छत्रपती संभाजीनगर, आवक आहे 28 क्विंटल, कमीत कमी दर 4252 रुपये, जास्तीचा दर 4300 रुपये आणि सर्वसाधारण दर 4276 रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. यानंतर माजलगाव, माजलगावमध्ये सोयाबीन आवक आहे 2268 नग, तर कमीत कमी दर 4000 रुपये, सर्वसाधारण दर 4300 रुपये आणि जास्तीचा दर 4000 रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. पाचोरा आवक 200 क्विंटल, कमीत कमी दर 4226 रुपये, सर्वसाधारण दर 4251 रुपये आणि जास्तीचा दर 4275 रुपये प्रति क्विंटल. सेलू आवक 33 क्विंटल, कमीत कमी दर 4300 रुपये, सर्वसाधारण दर 4300 आणि जास्तीचा दर 4341 रुपये प्रति क्विंटल. तुळजापूर आवक 50 क्विंटल, कमीत कमी दर 4400 रुपये, सर्वसाधारण दर 4400 आणि जास्तीचा दरही 4400 रुपये. राहता आवक 11 क्विंटल, कमीत कमी दर 4246 रुपये, सर्वसाधारण दर 4246 रुपये. धुळे सोयाबीन वाण हायब्रिड आवक 3 क्विंटल, कमीत कमी दर 3805 रुपये, सर्वसाधारण दर 3805 रुपये. पिंपळगाव बसवंत पालखेल सोयाबीन वाण हायब्रिड आवक 95 क्विंटल, कमीत कमी दर 4250, जास्तीचा दर 4463 रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. यानंतर बाजार समिती अमरावती लोकल आवक 2314 क्विंटल, कमीत कमी दर 4150 रुपये, सर्वसाधारण दर 4200 रुपये आणि जास्तीचा दर 4251 रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. यानंतर परभणी लोकल आवक 200 क्विंटल, कमीत कमी दर 5350 रुपये, सर्वसाधारण दर 5600 रुपये आणि जास्तीचा दर 5700 रुपये प्रति क्विंटलप्रमाणे बाजारभाव सुरू होता. यानंतर नागपूर लोकल आवक 30 क्विंटल, कमीत कमी दर 4100 रुपये आणि सर्वसाधारण दर 4250 रुपये, जास्तीचा दर 4300 रुपये प्रति क्विंटलप्रमाणे बाजारभाव सुरू होता. यानंतर बाजार समिती अमळनेर लोकल आवक 5 क्विंटल, कमीत कमी दर 4200 रुपये, सर्वसाधारण दर 4200 रुपये. हिंगोली लोकल आवक 300 क्विंटल, कमीत कमी दर 3945 रुपये, सर्वसाधारण दर 4155 रुपये आणि जास्तीचा दर 4366 रुपये प्रति क्विंटलप्रमाणे बाजारभाव सुरू होता. यानंतर कोपरगाव लोकल आवक 122 क्विंटल, कमीत कमी दर 4000, सर्वसाधारण दर 4200 आणि जास्तीचा दर 4340 रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. लासलगाव निफाड सोयाबीन वाण पांढरा आवक 87 क्विंटल, कमीत कमी दर 3426 रुपये, सर्वसाधारण दर 4312 रुपये आणि जास्तीचा दर 4336 रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. लातूर सोयाबीन वाण पिवळा आवक 9798 क्विंटल, कमीत कमी दर 4431 रुपये, सर्वसाधारण दर 4500 रुपये आणि जास्तीचा दर 4581 रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. जालना सोयाबीन वाण पिवळा आवक 1172 क्विंटल, कमीत कमी दर 4125 रुपये, सर्वसाधारण दर 4325 रुपये आणि जास्तीचा दर 4340 रुपये प्रति क्विंटल. अकोला सोयाबीन वाण पिवळा आवक 3596 क्विंटल, तर कमीत कमी दर 4020 रुपये, सर्वसाधारण दर 4300 रुपये आणि जास्तीचा दर 4340 रुपये. मालेगाव सोयाबीन वाण पिवळा आवक 2 क्विंटल, कमीत कमी दर 4261 रुपये, सर्वसाधारण दर 4261 रुपये. अकोट सोयाबीन वाण पिवळा आवक 250 क्विंटल, कमीत कमी दर 4100 रुपये, सर्वसाधारण दर 4200 रुपये आणि जास्तीचा दर 4255 रुपये. चिखली सोयाबीन वाण पिवळा आवक 310 क्विंटल, कमीत कमी दर 4100 रुपये, सर्वसाधारण दर 4200 रुपये आणि जास्तीचा दर 4300 रुपये प्रति क्विंटल. हिंगणघाट सोयाबीन वाण पिवळा आवक 906 क्विंटल, कमीत कमी दर 2700 रुपये, सर्वसाधारण दर 3300 रुपये आणि जास्तीचा दर 4420 रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. यानंतर भोकरदन सोयाबीन वाण पिवळा आवक 20 क्विंटल, कमीत कमी दर 4250 रुपये, सर्वसाधारण दर 4310 रुपये आणि जास्तीचा दर 4400 रुपये. हिंगोली खानेगाव नाका सोयाबीन वाण पिवळा आवक 88 क्विंटल, कमीत कमी दर 4200 रुपये, सर्वसाधारण दर 4235 रुपये आणि जास्तीचा दर 4210 रुपये. जिंतूर सोयाबीन वाण पिवळा आवक 69 क्विंटल, कमीत कमी दर 4300 रुपये, सर्वसाधारण दर 4325 रुपये आणि जास्तीचा दर 4376 रुपये प्रति क्विंटल. जामखेड सोयाबीन वाण पिवळा आवक 50 क्विंटल, कमीत कमी दर 4000 रुपये, सर्वसाधारण दर 4150 रुपये आणि जास्तीचा दर 4300 रुपये. गेवराई सोयाबीन वाण पिवळा आवक 73 क्विंटल, कमीत कमी दर 4350 रुपये, सर्वसाधारण दर 4360 रुपये आणि जास्तीचा दर 4388 रुपये प्रति क्विंटल. परतूर सोयाबीन वाण पिवळा आवक 28 क्विंटल, कमीत कमी दर 4200 रुपये, सर्वसाधारण दर 4260 रुपये आणि जास्तीचा दर 4380 रुपये प्रति क्विंटलप्रमाणे.
यानंतर तेल्हारा सोयाबीन वाण पिवळा, आवक 240 क्विंटल, कमीत कमी दर 4150 रुपये, सर्वसाधारण दर 4260 रुपये आणि जास्तीचा दर 4300 रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. यानंतर देऊळगाव राजा सोयाबीन वाण पिवळा, आवक 5 क्विंटल, कमीत कमी दर 4200, सर्वसाधारण दर 4200. गंगापूर सोयाबीन वाण पिवळा, आवक 3 क्विंटल, कमीत कमी दर 3450, सर्वसाधारण दर 3796 आणि जास्तीचा दर 4141 रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. हिमायतनगर सोयाबीन वाण पिवळा, आवक 36 क्विंटल, 136 क्विंटल, कमीत कमी दर 4200, जास्तीचा दर 4300 आणि जास्तीत जास्त दर 4400 रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. सेनगाव सोयाबीन वाण पिवळा, आवक 30 क्विंटल, कमीत कमी दर 4000, सर्वसाधारण दर 4200 आणि जास्तीचा दर 4300 रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. यानंतर नेर परसोपंत सोयाबीन वाण पिवळा, आवक 358 क्विंटल, कमीत कमी दर 3255 रुपये, सर्वसाधारण दर 4181 रुपये आणि जास्तीचा दर 4340 रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. उमरखेड डाकी सोयाबीन वाण पिवळा, आवक 60 क्विंटल, कमीत कमी दर 4600, जास्तीचा दर 4620 आणि जास्तीत जास्त दर 4650 रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. देवणी सोयाबीन वाण पिवळा, आवक 5 क्विंटल, कमीत कमी दर 4520, सर्वसाधारण दर 4532 आणि जास्तीत जास्त दर 4545 रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे सोयाबीन या पिकाचे ताजे बाजारभाव. तर हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये जरूर सांगा. धन्यवाद. जय जवान, जय किसान.